नमस्कार मित्रांनो, जेपी maths मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत मित्रांनो मेंटॉस जिंदगी पार्ट टू. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला कमी वेळात जास्तीत जास्त एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे, त्यामुळे कुठलाही वेळ वाया न जाऊ देता सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिला प्रश्न मित्रांनो काय दिलाय आपल्याला, पंच्याण्णव गुणिला एकशे पाच याचा गुणाकार दिलाय, बरोबर. मग आता आपण पंच्याण्णव गुणिला एकशे पाच करणार का मित्रांनो? आपल्याकडे वेळ नसतो, पण आपल्याला माहिती आहे मित्रांनो डिजिटल समने अगदी सेकंदात आपण याचा गुणाकार करू शकतो. कसा बघा मित्रांनो, डिजिटल सम मध्ये हा नऊ आपल्याला मोजायचा नसतो. मग इथे काय उरलं, फक्त पाच गुणिला आहे तर गुणिला लिहायचं, नंतर एकशे पाच ची डिजिटल सम आकड्यांची बेरीज किती येईल मित्रांनो, पाच आणि एक सहा, बरोबर. आता सहा पंचे तीस झाली, परत या आकड्यांची बेरीज किती येईल मित्रांनो, फक्त तीन आणि झिरो म्हणजे तीन, बरोबर. म्हणजे ज्या ऑप्शनची आकड्यांची बेरीज तीन असेल ते असेल माझं उत्तर. चेक करूया मित्रांनो आता. मग पहिला ऑप्शन नऊ नऊ मोजायचं नाही, आठ आणि एक किती झाले नऊ, येते का तीन, नाही, हे आपलं ऑप्शन नाही. नंतर पुढे बघा नऊ मोजायचे नाही, पाच आणि तीन किती झाले मित्रांनो आठ, आली का तीन, नाही, हे सुद्धा आपलं उत्तर नाही. नंतर पुढे बघू मित्रांनो, नऊ मोजायचे नाही, सहा आणि सहा आणि पाच किती झाले मित्रांनो अकरा, परत एक आणि एक दोन, आकड्यांची बेरीज तर तीन पाहिजे होती, इथे दोन येते, हे सुद्धा आपलं उत्तर नाही. शेवटचा ऑप्शन चेक करून बघू आकड्यांची बेरीज तीन येते का, नऊ मोजायचे नाही, सात पाच किती झाले बारा, एक आणि दोन किती झाले तीन, म्हणजे हे असेल आपलं पर्याय क्रमांक डी असेल आपलं उत्तर. सिंपल, अगदी या स्पीडने मित्रांनो आपण सर्व एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो सातशे चौतीस गुणिला नऊशे नव्याण्णव. अगदी पेन न उचलता मित्रांनो तुम्ही हे सॉल्व्ह करू शकतात. कसे बघा मित्रांनो, त्याचा कन्सेप्ट शिकून घ्या. आता मित्रांनो जेवढी संख्या तेवढे नऊ असतील तर हा गुणाकार कसा करणार मित्रांनो. आता मित्रांनो इथे सातशे चौतीस तीन संख्या आहेत आणि तीन नऊ आहे, मग कसं करणार मित्रांनो, या सातशे चौतीस मधून नेहमी काय करायचं मित्रांनो, एक वजा करायचा. किती होतील मित्रांनो, तर ते होतील मित्रांनो सातशे तेहतीस, बरोबर. मग आलेला हा जो नंबर आहे मित्रांनो याचा प्रत्येक डिजिट मित्रांनो हा नवामधून सबट्रॅक्ट करायचा, म्हणजेच आणि इकडून इकडे जायचं मित्रांनो. मग पहिला मित्रांनो नवामधून सात गेले किती उरतील मित्रांनो, तर दोन. नंतर नवामधून तीन गेले किती उरतील मित्रांनो सहा. नंतर या नवामधून तीन गेले किती उरतील मित्रांनो सहा. मग हे असेल मित्रांनो आपलं उत्तर. सिंपल. कुठे मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन असेल आपलं उत्तर. सिंपल मित्रांनो, प्रामुख्याने अशा टाईपचे प्रॉब्लेम मित्रांनो police भरतीच्या एक्झाम मध्ये येत असतात. फक्त कॉमन सेन्सने मित्रांनो आपण हे सॉल्व्ह करू शकतो. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो बऱ्याच एक्झाम मध्ये विचारला जातो. अगदी कमीत कमी कॅल्क्युलेशन मध्ये मित्रांनो आज आपण याला सोडवणार आहोत. कसे बघा मित्रांनो, याला कसं लिहिता येईल, याला असं लिहिता येईल मित्रांनो नऊशे नव्याण्णव गुणिला चारशे पंच्याण्णव प्लस चारशे चौऱ्याण्णव आणि हा पूर्ण भागीला काय असेल मित्रांनो चारशे पंच्याण्णव आणि त्याला गुणीला काय असेल मित्रांनो हा इकडचा चारशे पंच्याण्णव, हा चारशे पंच्याण्णव चारशे पंच्याण्णव कट झाला. मग मित्रांनो आता उरलं काय नऊशे नव्याण्णव गुणीला चारशे पंच्याण्णव आणि हा चारशे चौऱ्याण्णव. मग मला सांगा मित्रांनो या चारशे चौऱ्याण्णव ला असं लिहिता येईल का आपल्याला चारशे पंच्याण्णव मायनस एक, बरोबर. म्हणजेच काय झालं मित्रांनो आता नऊशे नव्याण्णव गुणीला चारशे पंच्याण्णव आणि प्लस हा चारशे पंच्याण्णव, म्हणजेच बघा हे नऊशे नव्याण्णव आणि हा एक किती झाला मित्रांनो हजार, बरोबर. म्हणजे हजार गुणीला चारशे पंच्याण्णव, बरोबर. नंतर काय करताय मित्रांनो त्याच्यामधून फक्त एक मायनस करायचं आहे. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो किती येईल मित्रांनो चारशे पंच्याण्णव वर तीन झिरो येतील आणि त्याच्यामधून एक वजा होईल, म्हणजेच काय येईल मित्रांनो चारशे चौऱ्याण्णव आणि ट्रिपल नाईन. सिंपल हे असेल आपलं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक डी असेल आपलं आन्सर. सिंपल, अगदी कमीत कमी कॅल्क्युलेशन मध्ये मित्रांनो आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह केले. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्याला सलग दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली, कसं सोडवणार? अगदी पेन न उचलता मित्रांनो हा प्रॉब्लेम आपण सोडू शकतो. कसं बघा मित्रांनो, आता मित्रांनो आपल्याला जेव्हाही सलग कोणत्याही दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली असेल तर काय करायचं मित्रांनो सुरुवातीला पहिला आकडा लिहायचा, काय येतो ब्याऐंशी लिहिला, त्याच्यामध्ये नेहमी चार मिळवायचे, म्हणजे ब्याऐंशी आणि चार किती होतील मित्रांनो शहाऐंशी, आणि या आलेल्या उत्तरावर मित्रांनो फक्त पाच ठेवून द्यायचा, म्हणजे ही झाली मित्रांनो ब्याऐंशी ते एक्क्याऐंशी पर्यंत संख्यांची बेरीज. काय आलं मित्रांनो आन्सर आठशे पासष्ट, पर्याय क्रमांक दोन असेल आपलं उत्तर. सिंपल. अशाच शॉर्ट ट्रिक साठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो तीन अधिक सहा, सहा अधिक नऊ अप टू एकावन्न पर्यंत संख्यांची बेरीज विचारली. यासाठी मित्रांनो आपल्याकडे कुठल्याच प्रकारचा फॉर्म्युला नाही, मग कसं सोडवणार मित्रांनो अगदी सिंपल आपण सॉल्व्ह करू शकतो. मित्रांनो या सगळ्यांमधून आता काय कॉमन निघू शकतो मित्रांनो तीन कॉमन निघू शकतो, कारण की सगळ्यांमध्ये तीन आहे. मग मी काय करेल तीन बाहेर लिहिल, बरोबर. याच्यामधून तीन बाहेर निघाला म्हणजे तीन एक तीन, इथे एक उरेल, प्लस करून तीन दुने सहा आणि तीन त्रिक नऊ अप टू शेवटचा नंबर काय असेल मित्रांनो सतरा त्रिक एकावन्न, बरोबर. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो या काय आहेत मित्रांनो या नैसर्गिक संख्या आहेत सतरा पर्यंत, याची आपल्याला बेरीज काढता येते. कशी काढतो मित्रांनो हा तीन तर बाजूलाच राहील जसा आहे तसा राहील. आता नॅचरल नंबरची बेरीज कशी काढतो मित्रांनो आपण शेवटचा नंबर घेतो, त्याच्यामध्ये एक ऍड करतो, सतरा आणि एक किती झाले अठरा, आणि त्याला भागीला दोन करतो, बरोबर. तुम्हाला फॉर्म्युला माहित असेल एन एन प्लस वन भागीला दोन, तेच केलं मित्रांनो आपण. सांगा मग आता इथे कितीचा भाग जाईल दोन एक दोन, नऊ दुने अठरा, बरोबर. आता सांगा मित्रांनो किती होतील मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे सतरा गुणिला तीन किती होतील एकावन्न आणि त्याला गुणिला नऊ किती झाले मित्रांनो नऊ एक नऊ आणि नऊ पाचा पंचेचाळीस, चारशे एकोणसाठ असेल मित्रांनो याचं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक सी. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला एक सिरीज दिली आणि त्याची बेरीज विचारली. कसं सोडवणार? आपल्याकडे याचा डायरेक्ट फॉर्म्युला आहे का मित्रांनो? डायरेक्ट त्याचा आपल्याकडे फॉर्म्युला नाही, तरी आपण याला सेकंदात सोडू शकतो. कसे बघा आता मित्रांनो, ही सिरीज जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केली तर आता बघा मित्रांनो, एक आणि तीन या दोघांचा डिफरन्स किती येतो? दोन, तो येतोय वर. इथे पण बघा या दोघांचा डिफरन्स येतोय दोन, तो आहे वर, म्हणजे प्रत्येकाचा डिफरन्स लास्टला बी बघा या दोघांचा डिफरन्स वर आहे. मग मित्रांनो कसं सोडवणार? जेव्हाही मित्रांनो अशी सिरीज असेल म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार आणि त्याचा डिफरन्स वर असेल तर कसं सोडवणार मित्रांनो? काय करायचं, पहिले वन लिहायचं, नंतर खाली भागेला इथे पहिला नंबर काय मित्रांनो एक, तो लिहायचा. नेहमी काय करायचं, वजा करायचं, नंतर काय लिहायचं मित्रांनो एक लिहायचं आणि खाली भागीला शेवटचा नंबर कोणता आहे मित्रांनो सदोतीस, तो लिहायचा सदोतीस. म्हणजे आता माहिती आहे मित्रांनो तुम्हाला एक अपॉन एक किती येतो एक आणि एक अपॉन सदोतीस, बरोबर. हे तर प्रत्येकाला सॉल्व्ह करता येतं मित्रांनो. सदोतीस एक सदोतीस, सदोतीस मधून एक गेला किती उरतील मित्रांनो छत्तीस अपॉन सदोतीस असेल तुमचं उत्तर. कोणता ऑप्शन आहे मित्रांनो आता पर्याय क्रमांक सी असेल तुमचं उत्तर. सिंपल. अशाच अप्रोच शिकण्यासाठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो एकशे अठ्ठावीस मधून त्रेचाळीस छेद सत्तावन्न वजा करायचंय. कसं करणार मित्रांनो? ट्रॅडिशनल मेथडने जर तुम्ही केलं तर तुम्हाला भरपूर वेळ लागेल. ट्रॅडिशनल मेथडने मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिले या दोघांचा गुणाकार करावा लागेल आणि त्याच्यामधून त्रेचाळीस वजा करावा लागेल, नंतर पुढे अजून परत कॅल्क्युलेशन करावं लागेल, मग तेव्हा तुमचं उत्तर येईल. पण आपण बघणार आहोत मित्रांनो मेंटॉस जिंदगी, अगदी पेन न उचलता तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता बघा मित्रांनो केव्हाही बघा हा हा काय मित्रांनो प्रॉपर फ्रॅक्शन म्हणजे ज्याची व्हॅल्यू एकापेक्षा कमी, बघा एकापेक्षा कमी आहे ना, छेद काय पाहिजे मित्रांनो हा मोठा पाहिजे, म्हणजे त्याचा आन्सर एकापेक्षा कमी येतो. जेव्हाही प्रॉपर फ्रॅक्शन तुम्हाला सॉल्व्ह करायचा असेल तर कसं करणार मित्रांनो, हा जो नंबर असतो त्याच्यामधून नेहमी काय करायचा एक वजा करायचा, म्हणजेच किती होतील एकशे अठ्ठावीस मधून एक गेला किती झाले एकशे सत्तावीस, बरोबर. नंतर खाली हा डिनॉमिनेटर काय मित्रांनो सत्तावन्न, तर इथे पण काय लिहावं लागेल सत्तावन्नच लिहायचा. नंतर आता वर काय लिहायचं मित्रांनो, काय करतोय आपण वजा बाकी, म्हणजे सत्तावन्न मधून काय वजा करायचंय तुम्हाला त्रेचाळीस, सत्तावन्न मधून त्रेचाळीस गेले किती उरतील मित्रांनो चौदा, बरोबर. हे असेल तुमचं आन्सर, पर्याय क्रमांक डी असेल तुमचं उत्तर. सिंपल, अगदी एका सेकंदात तुम्ही सॉल्व्ह करू शकता. काय केलं आपण याच्यामधून एक वजा केला, त्याला लिहिलं एकशे सत्तावीस, नंतर खाली हा सत्तावन्न होता सत्तावन्न ऍज it is लिहिला, नंतर मित्रांनो या सत्तावन्न मधून हा त्रेचाळीस वजा केला तो किती येतो चौदा, तो लिहिला इथे, बरोबर. सिंपल, अगदी सहज कोणी ओरली सुद्धा सांगू शकतो.
बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो बऱ्याच एक्झाम मध्ये विचारलं गेले. कसं सोडवणार बघा मित्रांनो. जेव्हाही मित्रांनो x plus one upon x याची व्हॅल्यू जर मायनस दोन असेल तेव्हा मित्रांनो एक्स चा व्हॅल्यू किती असते मित्रांनो, मायनस वनच असते, बरोबर. एक्स ची किंमत किती असते, मायनस वन. इथे जर प्लस दोन राहिला असता तर एक्स ची किंमत किती आली असती, वनच आली असती. त्याच्या व्यतिरिक्त दुसरी किंमत असू शकत नाही. मग काय मित्रांनो, एक्स ची किंमत किती मिळाली आपल्याला, मायनस वन. इथे टाकायची आणि आपलं आन्सर करायची. काय दिलं मित्रांनो, एक्स ची पॉवर सतरा सतरा दिलेली, म्हणजेच मायनस वन ची पॉवर काय असेल, सतरा प्लस वन अपॉन, नंतर एक्स ची पॉवर किती दिली, अठ्ठावीस, म्हणजे मायनस एक अपॉन पॉवर अठ्ठावीस, बरोबर. आता तुम्हाला माहित असेल मित्रांनो कोणत्याही निगेटिव्ह नंबरची ऑड पॉवर काय येते मित्रांनो, मायनसच येते, म्हणून काय येईल इथे मायनस. आणि एकाची कोणतीही पॉवर करा तरी काय येणार आहे, एकच. नंतर इथे काय प्लस आहे तर प्लस, नंतर काय एक. आता कोणत्याही निगेटिव्ह नंबरची इव्हन पॉवर काय येते मित्रांनो, पॉझिटिव्ह, म्हणजे इथे काय येईल एक, बरोबर. हा minus one as it is plus आहे तर प्लस एक अपॉन एक किती होता मित्रांनो, एक. आणि मायनस एक आणि प्लस वन हे किती होतील मित्रांनो, झिरो. म्हणजे याचा आन्सर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, झिरो. सिंपल, अगदी सहज मित्रांनो, व्हॅल्यू पुटने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता मित्रांनो जर इथे x plus one upon x जर दोन राहिला असतं तर तुम्ही एक्स ची व्हॅल्यू काय पुट केली असते मित्रांनो, एक, आणि याचं उत्तर आलं असतं मित्रांनो मग दोन, बरोबर. पण मित्रांनो जेव्हाही मायनस दोन असेल तेव्हा एक्स ची व्हॅल्यू काय पुट करायची, मायनस वन. नंतर जसं दिलंय तसं त्या व्हॅल्यू मध्ये टाकायचं आणि आपला आन्सर काढायचं. बघूया पुढचं एक्झाम. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या संख्येला सत्याऐंशी ने पूर्ण भाग जाईल? कसं सोडवणार मित्रांनो, सत्याऐंशीचा पाढा आपल्याला येत नाही, पण तरी सुद्धा मित्रांनो अगदी पेन न उचलता तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता मला सांगा मित्रांनो, सत्याऐंशी म्हणजेच काय मित्रांनो, एकोणतीस गुणिला तीन, बरोबर. म्हणजे ज्या संख्येला सत्याऐंशी ने भाग जाईल त्याला तीनाने पण भाग जाईल, बरोबर. आणि तीनाची कसोटी तुम्हाला माहिती आहे, आकड्यांच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्या संख्येला तीनने भाग जातो. मग आता बघा इथे पाच आणि तीन आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि सहा तेवीस, बरोबर. तेवीस ला तीनने भाग जातो का, नाही. मग हे आपलं उत्तर नसणार आहे, पर्याय क्रमांक हे उत्तर नसणार आहे. तसंच बघा मित्रांनो आता पाच आणि एक सहा, सहा आणि सात किती झाले मित्रांनो, तेरा, तेरा तीनने भाग जातो का, मग नाही, हे सुद्धा आपलं उत्तर नसणार आहे, बरोबर. मग आता बी आणि सी मधून आपलं उत्तर असणार आहे, कारण की या दोघा ऑप्शनला तीनने भाग जातो. मग मी काय करणार मित्रांनो, बी ऑप्शन उचलणार. आता काय मित्रांनो बघा काय आहे, आठ हजार चार, बरोबर. मग मी काय करणार मित्रांनो, आता एकोणतीस ची कसोटी लावणार. कशी कसोटी लावणार मित्रांनो, हा शेवटचा नंबर कट करायचा आणि त्याला गुणीला तीन करायचा, चार त्रिक बारा, आणि या उरलेल्या नंबर मध्ये ऍड करायचं, म्हणजेच किती झालं मित्रांनो हे आठशे बारा, बरोबर. अजून परत आपल्याला एकोणतीस ची कसोटी लावायची, शेवटचा नंबर कट करायचा, बरोबर. त्याला गुणीला काय करायचं तीन, तीन दुने सहा, आणि उरलेल्या नंबर मध्ये ऍड करायचे एक्क्याऐंशी आणि सहा किती झाले सत्याऐंशी. आता या सत्याऐंशी ला एकोणतीस ने पूर्ण भाग जातो का मित्रांनो? हो. तर त्यामुळे मित्रांनो या आठ हजार चार ला मित्रांनो सत्याऐंशी ने पूर्ण भाग जाईल, कारण की त्याला तीन ने भाग ऑलरेडी जातो आणि एकोणतीस ने पण जातो, मग सत्याऐंशी ने सुद्धा जाईल. सिंपल, अगदी सहज कमीत कमी कॅल्क्युलेशन मध्ये मित्रांनो तुम्ही सत्याऐंशी ने भाग जाणारी संख्या काढली. बघूया शेवटचा एक्झाम्पल मित्रांनो. हा व्हिडिओ मित्रांनो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. बघूया पुढचं एक्झाम्पल. आजच्या व्हिडिओ मधला शेवटचा प्रश्न मित्रांनो, आपल्याला इनफायनाईट वर्गमूळ दिले, त्याच्यामध्ये एक मध्ये प्लस बारा आहे आणि दुसऱ्यामध्ये मायनस बारा. कसं सोडणार मित्रांनो? अगदी सेकंदात तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता मित्रांनो बाराला अशा दोन नंबर मध्ये तोडायचं मित्रांनो, त्यांचा गुणाकार बारा आला पाहिजे आणि त्याच्यामध्ये फरक फक्त हा एकचा पाहिजे. आता तीन गुणिला चार किती झाले? बारा, याच्यामध्ये फरक एकचा आहे, बरोबर. आता मित्रांनो बघा, जर प्लस प्लस असेल तर मोठा नंबर असेल तुमचं आन्सर, म्हणजे याचं उत्तर असेल फक्त चार, आणि जर मायनस मायनस असेल तर लहान नंबर असेल तुमचं उत्तर, म्हणजे याचा आन्सर आला मित्रांनो तीन. सिंपल. अशा शॉर्ट ट्रिकसाठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.